हॅलो नमस्कार, परत एकदा स्वागत आहे सर्वांचं अगदी मनापासून आपल्या चॅनलमध्ये. तर आज मी तुमच्याबरोबर चुका शेपू ही पारंपरिक गरगटून भाजी शेअर करणार आहे. चला तर मग जराही उशीर न करता सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर इथं मी एक जुडी घेतलेली आहे चुका आणि शेपूची, ती स्वच्छ करून मी घेते, कापून घेतलेली आहे. त्यानंतर इथं मी हरभऱ्याची डाळ अर्धी वाटी घेत आहे, तुम्ही तुमच्या पसंतीने कुठलीही घेऊ शकता. तर आता इथं मी डाळ टाकून स्वच्छ दोन पाण्याने चोळून धुत आहे. चोळून ह्याच्यासाठी की तो चुक्यात जरा आंबटपणा असतो, तो आंबटपणा चोळून घेतल्यानंतर निघून जातो. तर आता इथं मी निथळून पाण्याने घेते, एका पाते दुसऱ्या पातेल्यात निथळून चुक्याची आणि शेपूची भाजी घेते. तर आता इथं मी धुवून स्वच्छ करून घेतलेली आहे. त्यानंतर मी इथं थोडंसं अर्धा तांब्या पाणी टाकून घेत आहे आणि याला पातेल्यातच शिजवून घ्यायचं, कुकरची आवश्यकता लागत नाही, कारण लगेच हे पाच ते दहा मिनिटात शिजवून होते ही भाजी. तर आता इथं मग त्याच्यासाठी वाटण पाच सहा हिरव्या मिरच्या आणि लक लसणाच्या दहा बारा पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर ही वाटून घेत आहे मी. इकडे भाजी शिजेपर्यंत तर वाटून झालेलं आहे. तर आता इथं भाजी दोन दोन मिनिटाला हलवून घ्यायची आणि शिजवून घ्यायची. तर आता इथं भाजी पण शिजत आलेली आहे. तर इथं बघू शकता तुम्ही भाजीचा रंग बदललेला आहे. तर भाजी शिजलेली आहे. आता आपल्याला शिजल्यानंतर लगेच कळतं शिजली की नाही. तर आता इथं आपण ती भाजी शिजलेली आहे ही येळून घ्यायची जरा, कारण ते आंबट चुक्याचं आंबट पाणी असतं, ते पाणी वापरलं तर खूप आंबट होते. अगर तुम्हाला जर ज्या आंबट आवडत असेल तर हे पाणी संपूर्ण वापरा तुम्ही, नसेल आंबट आंबट आवडत तर थोडंसं घ्या, आणि काहीच आंबट आवडत नसेल तर तुम्ही दुसरं थंड पाणी वापरू शकता ह्याच्यात. तर आता आपल्याला इथं एक चमचा मी बेसन टाकून घेतलेलं आहे, त्या भाजीत चांगलं गरगुटून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मी इथं मीडियम ठेवणार आहे, थोडीशी आंबट पण नाही आणि एकदम सपक पण नाही. तर मी दोन पळ्या त्याच्यातलंच पाणी शिजलेलं घेतलेलं आहे. तर आता तुम्ही बघू शकता इथं मी चांगली गरगटून भाजी घेतलेली आहे. आता गरगटून झाल्यानंतर आपण दुसऱ्या पातेल्यात गॅसवर गरम करायला ठेवलेलं आहे पातेलं आणि त्याच्यात मी दीड पळी तेल टाकलेलं आहे. आणि तेल गरम झाल्यानंतर मग जिरी मोहरीची फोडणी मारून आपण जे लसूण आणि मिरची आणि कोथिंबीर याची फोडणी मारून थोडंसं परतून घेणार आहोत. आणि परतल्यानंतर मग त्याच्यात आपण अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊन ते थोडंसं परतून नंतर मग आपण त्याच्यात जी भाजी गरगटून ठेवली होती ती टाकून घेऊन हलवून घेतलेलं आहे. त्यानंतर मग थोडंसं घट्ट वाटत होतं म्हणून मी थोडंसं अजून पाणी टाकून पातळ करून घेतलेलं आहे. तर उकळी येऊन द्यायची आणि उकळल्यानंतर आपण थोडंसं शेंगदाण्याचं कूट भाजलेलं मोठं हे टाकून घ्यायचं आणि चांगली भाजी शिजवून द्यायची. तर व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you.